नमस्कार, मी सौ मंदाकिनी विजय shivtare बोलत आहे बोलते आहे. काही वेळापूर्वी माझी मुलगी सौ म डॉक्टर ममता शिवदीप लांडे हिने केलेली पोस्ट मी वाचली. सदर पोस्टमध्ये तिने माझा मुलगा विनय व विनस यांच्याविरुद्ध केलेले द आरोप धादांत खोटे आहेत. वास्तविक पाहता गेल्या सत्तावीस वर्षापासून माझे पती विजय shivtare कुटुंबापासून अलिप्त राहत आहेत. त्यातील पाच पहिली पाच वर्षे ते उज्ज्वला उज्ज्वला बागवे हिच्यासोबत लग्न करून राहत होते. त्याच्यानंतरची आज तगायत मीनाक्षी रमेश पटेल हिच्यासोबत राहत आहेत, वास्तव्यास आहेत, पवई येथे वास्तव्यास आहेत. व याबाबतीत संपत्ती हा वादाचा विषय नसून विजय shivtare यांच्याद्वारे गेल्या दोन वर्षापासून सुरू असलेली मानसिक छळवणूक थांबवणे व स्वतःची या जाचातून मुक्तता करून घेणे हा माझा व माझ्या कुटुंबाचा एकमेव हेतू आहे.